घरामध्ये जाऊन तुम्ही मतदान जास्तीत जास्त करावं. मतदानची टक्केवारी वाढली का आपली लीड आपोआप वाढते. गेल्या वेळेसही आमची 72% होती, या वेळेस आम्ही 75%च्या पुढे 80%चा टार्गेट घेऊन चाललो. पण ऊन आहे याची बी जाणीव आहे, पण ऊन असो का काही असो, आपला 5 वर्षाचा जो मताचा अधिकार तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून दादाला आतापर्यंत 25 वर्ष दिला, मला वाटतं का सर्वात सिनियर म्हणून या महाराष्ट्रातून सहाव्यांदा लोकसभेवर जाणारे रावसाहेब पाटील दानवे हे पहिले मराठवाड्याचे खासदार असतील अशी मी तर माझ्या अभ्यासामध्ये, मी गेल्या 40 वर्षापासून राजकारण करतोय, पण सातत्याने 35 वर्षाचा अनुभवी पुढारी, सातत्याने 35 वर्ष तुमची सेवा करणारे, तुमच्या सोबत रात्रंदिवस मी कधीही बघतो का त्यांना पुरे महिन्यामधून 4 दिवस मिळतात, पण 4 दिवसामध्ये आपल्या मतदारसंघापासून, जिल्ह्यापासून तर तालुक्यापर्यंत 6 विधानसभा क्षेत्रामध्ये संपर्क करतात, संबंध आहे. आणि हे सर्व तुमच्या फक्त तुमच्या आशीर्वादामुळे आहे. आपण सर्वांनी आपला अनमोल मताचा दान येणाऱ्या 13 तारखेला फूल या निशाणीवर, कमळाच्या फुलाच्या निशाणीवर आपण सर्व करावं. म्हणून मी माझा तर काही नियोजित दौरा नव्हता, आमचा आज सकाळपासून दौरा, फुलंब्री तालुक्याचे 2 सभा झाल्या, सिल्लोड तालुक्याच्या 4 सभा झाल्या, वरून पाणी पडू लागला, लोक तरी हलायला तयार नाही, वरून राजाचाही आशीर्वाद खासदारांच्या. अरे मी तुम्हाला खरं सांगू लागलो, जेव्हा पाऊस पडला चला आमचा उंडणगावला तरी लोक हलायला तयार नाही, मग ते हलत नाही तर समजून जायचं काय आहे तर फेक. आणि आता हे इमानदारी राहतील, काही बी राहिलं तर मी जमवूनच घेतो, 5-25 हजार कमी जास्त काय फरक पडतो आपल्याला. परंतु यावेळेस जरा पक्का वादा झालेला आहे का लोकसभेला रावसाहेब पाटील दानवे आणि विधानसभेला इकडं संतोषराव आणि तिकडे अब्दुल सत्तार. आणि गडबड गडबड केली तर सातव्यांदा दिल्लीला जाण्याची संधीच मिळणार नाही. परंतु बऱ्यापैकी आम्ही दोघं दोस्त आहे, अनेक वर्षाचा आमचा संबंध आहे. माझी सासूरवाडी भोकरदन आहे, त्यांची नीललोड सिल्लोड आहे, आणि याच्यामुळं दोघांचे नाते जरा आगळे वेगळे आहे आणि एकमेकांचा स्वभाव, एकमेकाची काम करण्याची पद्धत, आम्ही कार्यकर्ता म्हणून जे कार्य करतो याची खरं म्हणजे मी पुढे गेलो तर चालेल ना, तुम्ही मार्गदर्शन करा, मी त्या पुढे जातो आणि तुम्ही पाठीमागून या, तिथे नाही संपणार तुम्ही, तुमची दिल्ली आहे आणि मोदी साहेब आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.